किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखान वधाच्या शिवप्रतापाचे शिल्प आचारसंहिता लागण्यापूर्वी उभे करा, माजी आमदार नितीन शिंदे यांची वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मागणी. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केलेल्या शिवप्रतापाचे भव्य शिल्प विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी उभे करा अशी मागणी प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाचे सदस्य माजी आमदार नितीन शिंदे यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केलं आहे. माजी आमदार नितीन शिंदे यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहामध्ये वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेऊन निवेदन दिलं आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी अफजलखानाचा कोथळा काढून वध केला त्या ठिकाणी अफजलखानाच्या थडग्याभोवती झालेले दर्ग्याचे अतिक्रमण काढून टाकण्यास निर्णय सरकारने घेतला आहे. शिवप्रतापभूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीनं माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वात अफजलखानाचे उदात्तीकरण थांबवावे आणि अतिक्रमण काढून टाकून अफजलखानाचे थोडक्यात शेजारी शिवप्रतापाचे भव्य शिल्प उभे करावे म्हणजे आणि म्हणून गेले 21 वर्ष लढा चालू होता. माजी आमदार नितीन शिंदे यांनी अफजलखान थडग्याच्या परिसरात शिवाजी महाराजांच्या अफजलखान वधाचेच म्हणजे शिवप्रतापाचे भव्य शिल्प सरकारने उभं करावं अशी मागणी मुख्यमंत्री eknathshinde आणि पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे केली होती. सरकारने शिवप्रताप शिल्प उभं केलं नाही तर अफजलखानाच्या थडग्याचे पुन्हा उदबत्तीकरण होऊ शकते अशी भीती माजी आमदार नितीन शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री यांच्याकडे व्यक्त केली होती. ती मागणी सरकारने मान्य करून पर्यटन विभागामार्फत सदरचं शिल्प बसवण्याचं काम हाती घेतलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.